अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. माझा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता बघा. व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी एक हजार एक टक्के उपाय मी सांगितलेले करा, त्याचा फरक तुम्हाला मिळेल. उपाय जे आहेत ते ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार असतात, त्यामुळे नक्की करत जा. <coughs> बघा, मी जे उपाय सांगते हे जे उपाय आहेत ते मुलांच्या नोकरी संदर्भात, मुलांना सरकारी नोकरी मिळावी, मुलांना चांगल्या कंपनीमध्ये चांगल्या पगाराची चांगली पोस्ट मिळावी यासाठी उपाय. हे उपाय जे आहेत हे करत असताना तुम्ही काय करायचं, एकदा तुम्ही केले उपाय फरक नाही पडला, दुसऱ्यांदा करा, दुसऱ्यांदा नाही फरक पडला तिसऱ्यांदा करा, दोन तीन चार वेळा तुम्ही सलग उपाय करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता एक उदाहरण सांगते. तुम्हाला सर्दी झाली, ताप आलाय, खोकला लागलाय, तर तुम्ही मेडिकलमध्ये जाता, गोळ्या आणता किंवा डॉक्टरकडे जाता आणि डॉक्टरांची ट्रीटमेंट घेता. पण त्या गोळ्या ज्या आहेत त्या तुम्ही एकदा घेतल्या की तुम्हाला फरक पडतो का? नाही. तीनदा, चारदा, पाचदा तुम्ही गोळ्या घेता आणि मग तुमची तब्येत बरी होते. तसंच ह्या उपायाचं आहे. तुम्हाला एकदा उपाय नाही क-, उपायानं फरक नाही पडला तर तुम्ही दोन तीनदा करत जा. उपाय जे आहेत ते घरातल्या घरात घरातल्या वस्तूपासून आहेत. तुम्हाला सरकारी नोकरी लागत नाही म्हणून, तुम्हाला चांगली नोकरी लागत नाही म्हणून, तुमची मुलं शिकलेली आहेत, खूप हुशार आहेत, पण तुमच्या मुलांना नोकरी लागत नाही, त्यावेळी तुम्ही काय करता, कुंडली घेऊन गुरुजींकडे जाता, कुंडली दाखवता. कुंडली बघितल्यानंतर गुरुजी तुम्हाला एखादा खडा देतात दहा वीस हजारचा, एखादी शांती सांगतात पाच दहा हजारची करायला, आणि ते तुम्ही करता आणि तरीही तुम्हाला फरक पडत नाही. पण मी जो उपाय सांगणार आहे हा तुम्ही केल्यानंतर एक हजार एक टक्के तुम्हाला फरक मिळेल. फक्त विश्वासानं श्रद्धेनं करा, नक्की फरक पडेल. उपाय जे आहेत ते मुलं जर नोकरी लागत नसतील, मुलांनी स्वतः केले तर चालेल, मुलींनी स्वतः केलं तर चालेल, मुलं मुली ऐकत नसतील तर आईवडिलांनी केला तर चालेल. पण मी सांगते मुलांना नोकरी पाहिजे तर मुलांनी स्वतः हे उपाय करा. काका काकू जर हे व्हिडिओ बघत असतील त्यांनी मुलांकडून हे उपाय करून घ्या. मुलं मुली हे व्हिडिओ बघत असतील तर स्वतः हे उपाय तुम्ही नक्की करा. तुम्हाला हे उपाय सात मंगळवार पूर्ण होण्याच्या आधी फरक पडणार. उपाय हनुमान मंदिरात जाऊन करायचा आहे. हनुमान मंदिरातच जाऊन उपाय करावा लागेल. फक्त सात मंगळवारी करायचा आहे. प्रत्येक मंगळवारी असं सात मंगळवार हनुमान मंदिरमध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे. उपाय बघा काय करायचं, सात पानं घ्यायची वडाच्या झाडाची. आता तुम्ही म्हणाल हनुमानाला रुईच्या झाडाची पानं लागतात, पण मी सांगते वडाच्या झाडाची पानं सात घ्यायची, पानं स्वच्छ धुवायची, पुसायची, लाल चंदन घ्यायचं, चंदनाची काठी झाडाची एखादी मिळाली तर घ्या, नसेल तर वडाच्याच झाडाच्या पा झाडाची एखादी छोटी काडी घ्या. त्यांना लाल चंदननं जय श्रीराम प्रत्येक पानावर, एका पानावर जय श्रीराम लिहायचं, दुसऱ्या पानावर जय श्रीराम लिहायचं, तिसऱ्या पानावर जय श्रीराम लिहायचं किंवा श्रीराम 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 असं प्रत्येक पानावर लाल चंदन न लिहायचं. लाल दोरा घ्यायचा, लाल दोऱ्यामध्ये ही सात पानं ओवून त्याचं माळ म्हणजे हार तयार करायचा. आणि त्यानंतर तुम्ही हनुमान मंदिरात जायचं. हनुमान मंदिरात गेल्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावायची, सेंदूर लावायचं, पूजा करायची आणि हनुमानांच्या समोर ही वडाच्या झाडाच्या पानाची माळ जी तुम्ही लाल चंदन श्रीराम जय श्रीराम लिहिले ती माळ आर हनुमानांच्या गळामध्ये घालायची. आणि एक वेळ किंवा सात वेळ हनुमान चालिसा, सात वेळ हनुमान चालिसा म्हटला तर अतिशय लवकर प्रभावी उपाय होईल. पण समजा तुम्हाला एक वेळ म्हटला हनुमान चालिसा तरी चालेल. आणि मारुती स्तोत्र हे म्हणायचं, ओम हम हनुमंते नमः हे अकरा वेळा म्हणायचं. हनुमानाला प्रार्थना करायची आणि घरी यायचं. हे उपाय तुम्ही सात मंगळ करायचं, म्हणजे साती साती एकोणपन्नास दिवसात तुम्हाला ह्याचा रिझल्ट मिळेल. पहिल्या दोन मंगळवारमध्येच तुम्हाला ह्याचा फरक मिळेल. तुमच्या मुलांना सरकारी नोकरी किंवा चांगल्या पदाची, चांगल्या पगाराची, चांगल्या पोस्टची नोकरी मिळेल. हे <clears throat> केल्यानंतर बघा, खूप वेळा सरकारी नोकरीसाठी प्रयत्न केला आहे पण तुम्हाला नोकरी मिळत नाही, इंटरव्ह्यूपर्यंत गेला आहे, तुम्हाला इंटरव्ह्यूमधनं परत यावं लागतं. हे सगळं तुम्हाला ह्या उपायानं फायदा होईल. तुम्ही उपाय करा. हे उपाय केल्यानंतर ज्या वेळेला तुम्हाला सात मंगळवारी केल्यानंतर सातव्या मंगळवारी तुम्ही अकरा वेळा हनुमान मंदिरात हनुमान चालिसा वाचायचं आणि घरी यायचं आहे. असं सात मंगळवार करा, तुम्हाला शंभर टक्के फरक पडणार. मी सांगितलेले उपाय जे आहेत ते तुम्ही करा. सात वडाच्या झाडाची पानं, अजून एकदा सांगते, सात वडाच्या झाडाची पानं स्वच्छ पुसून घ्यायची, धुवायची, पुसायची, लाल चंदनच, चंदनच्या काडीनच जय श्रीराम किंवा श्रीराम प्रत्येक पानावर लिहायचं, लाल दोऱ्यातच ती पानं ओवायची, त्याचा हार करायचा आणि हनुमानांच्या मंदिरात हनुमानांना घालायचा. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळूनच हा हार घालायचा. हे करा, नक्की तुमच्या मुलांना सरकारी नोकरी मिळेल किंवा चांगल्या पगाराची नोकरी मिळेल, एवढं खात्रीशीर सांगते. <clears throat> मुलांनी केलं तर अतिशय प्रभावी. मुलं करत नसतील तर आईनं करा, पण मुलांना नोकरी पाहिजे तर मुलांनी करा, मुलांनी मुलींनी करा.
हे जे उपाय आहेत ते श्रद्धेनं आणि विश्वासानं करायचं आहे. उपाय करत असताना अभ्यास करायचा आहे, इंटरव्ह्यूची तयारी करायची आहे, कष्ट करायचे आहेत. अभ्यास केल्याशिवाय फळ मिळणार नाही. नुसते उपाय केले तर तुम्हाला नोकरी मिळेल का? नाही. नुसतं नो नो अभ्यास केला तर नोकरी मिळेल का? त्या जोडीला तुम्हाला उपाय सेवा करायची आहे. कुठल्याही गोष्टीसाठी काहीतरी गमवण्यासाठी मिळवण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं. टी व्ही, मोबाईल इकडे तिकडे फिरण्यापेक्षा तुम्ही सेवा करा, अभ्यास करा, तुम्हाला नक्की आशीर्वाद मिळेल, तुमचं काम होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. ज्या दादा दीदी <clears throat> नोकरीसाठी प्रयत्न करतात त्यांनी नक्की हा उपाय करा, तुम्हाला नक्की हनुमानांचा आशीर्वाद मिळेल. जय श्रीराम, जय श्री स्वामी समर्थ.